नमस्कार मैत्रिणींनो, मी Rupali Metkar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चटकदार अशी पाणीपुरीची रेसिपी बघणार आहोत आणि गव्हाची पाणीपुरीची रेसिपी बघणार आहोत, गव्हाच्या पिठाची. तर चला बघूया साहित्य. आपण पाणीपुरीची बनवण्यासाठी आपण ही पुरीचं आपण आता पीठ भिजवून घेणार आहोत. आपण हे एवढं आपण एक वाटीला थोडंसं कमी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण त्यात आता बारीक रवा टाकून घेणार आहोत. हे बघा, थोडंसं कमीच घेतलेलं आहे मी आणि हा आपण रवा घेणार आहोत एवढा. हे बघा ह्या प्रकारे. आणि आता आपण हा आणि बारीकच रवा घेतलेला आहे. आता आपण ते ओतून घेऊया ताटामध्ये. हे बघा, आणि एक एक जीव करून घ्यायचा आहे रवा आणि पीठ, गव्हाचं पीठ. आणि आपण यात हे बघा एवढा हा पापडखार घेणार आहोत. एकदम परफेक्ट प्रमाण असतं. आपण सोडाने वापरत आहोत, आपण पापडखार वापरणार आहोत. हे बघा, एक चमच्याला थोडासाच कमी घेतलेला आहे आणि आपण तो यात टाकून घेणार आहोत आणि तो पण एक जीव करून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. आणि आपण थोडं थोडं करून पाणी त्यात ॲड करणार आहोत. आपल्याला आपलं जे पीठ भिजवायचं आहे ते एकदम घट्ट भिजवायचं आहे, त्याच्यामुळे एकदम थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं आहे आपण. एकदम परफेक्ट पुऱ्या बनतात पाणीपुरीच्या. हे बघा, आपला पीठ भिजून झालेलं आहे एकदम. आपण हे बघा कडक भिजवलेलं आहे ते पीठ एकदम. आणि जे आपण रव्याच्या करतो त्या एकदम आपल्याला हेवी हेवी असतात. हे आपण गव्हाच्या पिठाच्या आणि थोडासाच रवा वापरलेला आहे, तर ह्या खाण्यासाठी एकदम हलक्या फुलक्या असतात. बघा, आपण त्याच्यामुळे आपण गव्हाच्या आणि थोडासाच रवा टाकून आपण पुऱ्या बनवणार आहोत. बघा, आपण एकदम घट्ट असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण हे दोन तासासाठी आपण असं सोडून देणार आहोत. आणि हे बघा, हे बघा मी पांढरं फडकं घेतलेलं आहे आणि ते ओलं करून घेतलं आहे, पण चांगलं कडक पिळून घेतलेलं आहे ते मी, आणि ते यावर टाकायचं आहे आपल्याला. आणि दोन तासासाठी आपण कणिक ठेवून देणार आहोत. हे बघा मैत्रिणींनो, आपले दोन तास झालेले आहेत पिठाला. हे बघा, बघू शकतात तुम्ही, छान बऱ्यापैकी फुललेलं आहे पीठ. आता आपण हे चांगलं मळून घेऊया. हे बघा, आपण पोळपाटवर थोडंसं तेल टाकून घेऊया आणि हे पीठ चांगलं मळून घेऊ.
बघा असं मळून झालं का लांब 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 असं करायचं गोळा. आणि आपल्या याला याला छोटे छोटे आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहेत, एकदम छोटे छोटे लाट्या करून घ्यायच्या आहेत बघा या प्रकारे. आणि हे पीठ कंटिन्यू ओल्या फडक्याने झाकून ठेवायचं आहे आपल्याला, अजिबात सुकू द्यायचं नाही आपल्याला. हे बघा एकदमच आपण छोटे छोट्या करून घेतलेल्या आहेत पुरीसाठी आणि अशा छोटे छोट्याच लाटायच्या आहेत. ते पोळीसारखं तुम्ही करू शकता, तुमची आवड, पण मी अशा छोटे छोटेच गोळे करून घेत आहे, एकदम छोटे. आणि मग आपण पुऱ्या लाटून घेऊया. हे बघा हे आपण ओलं फडकं करून घेतलेलं आहे, कारण आपल्या पापड्या या सुकायला नको आहे आपल्याला पुऱ्या, त्यामुळे आपण हे ओलं फडकं करून घ्यायचं आहे आणि ते अंथरून घ्यायचं आहे आणि त्यावर अशा पुऱ्या ठेवत जायच्या आहे. मी ह्या बा ह्या प्रकारे पुऱ्या करून राहिली आहे आणि वरून पण आपल्याला याला झाकूनच ठेवायचं आहे. तर आपण आता पुऱ्या करून घेऊया. हे बघा आपण लाट्या करून घेतलेल्या आहेत आणि अर्धे आपण नंतर करणार आहोत, कारण ते पीठ सुकून जायला नको आणि आपण त्याच्यावर पण असं फडकं झाकून ठेवणार आहोत. हे बघा या प्रकारे आपल्याला अजिबात आपलं पीठ सुकू द्यायचं नाही आहे. आता मी पुऱ्या लाटून घेते. हे बघा मैत्रिणींनो आपण हे बघा पुरी लाटून घेतलेली आहे. पूर्ण चारी बाजूने व्यवस्थित लाटून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित फुगेल. आणि आपण तेल लावून लाटतो आहोत. हे बघा तुम्हाला दुसरी लाटून दाखवते मी एक. हे बघा पूर्ण असं सगळीकडे लाटणं फिरवायचं आहे आपल्याला. चारी मिरी आपल्याला एकसारखी पुरी पाहिजे. हे बघा हे बघा आपल्या सगळ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत आणि आपण खालून ओलं फडकं टाकून घेतलं होतं, आता वरून बी आपण टाकून घेणार आहोत. हे बघा आपण हे ओलं करून घेतलेलं आहे फडकं आणि पिळून घेतलेलं होतं आणि आपण आता सुकून असं वरून टाकून घेतलेलं आहे आणि आपण थोड्या थोड्या करून पुऱ्या काढून घेणार आहोत आणि तळणार आहोत. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. त्यात तेल टाकून घेऊया कढईत. आता मी तेल टाकून घेतलेलं आहे कढईत. आता आपण हे तेल एकदम कडकडीत तापून घेऊया. आपलं तेल एकदम कडक झालेलं आहे. आपल्याला तेल एकदम कडक घ्यायचं आहे. आणि हे बघा या प्रकारे आपण पुऱ्या टाकून घेत आहोत. आणि जी आपली खालची बाजू होती ती खालचीच बाजू ठेवायची आहे, ओली बाजू. बघा किती सुंदर पुरी फुगत आहे आपली. बघा जी आपण ओली बाजू असते ती खालच्याच बाजूने आपल्याला टाकायची आहे, तेव्हाच आपल्या पुऱ्या व्यवस्थित फुगतात. हे बघा ही जी ओली बाजू आहे ही खालूनच टाकायची आहे आपल्याला आणि चांगले लाल होऊ द्यायचे आहे पुऱ्या आपल्याला. हे बघा किती सुंदर फुलत आहे आपल्या पुऱ्या. हे बघा मी तुम्हाला पहिला पूर्ण घाणा दाखवत आहे.
हे बघा आपण उलटून घेत आहोत. थोड्या आपल्याला पुऱ्या अशा लाल लालच करून घ्यायच्या आहेत या प्रकारे. आता आपण दुसरे एक दोन टाकून घेऊया. हे बघा आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत, ह्या आपण काढून घेऊया. एकदम अशा लालसर होऊ द्यायच्या आहे आपल्याला पुऱ्या. बघा किती सुंदर फुलत आहेत आपल्या panipuri. हे बघा एकदम टम फुलत आहेत. हे बघा खूप सुंदर फुलत आहे. आता मी सगळ्या panipuri तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहे पाणीपुरीच्या. हे बघा खूप सुंदर फुगलेल्या आहेत. हे बघा किती सुंदर फुगलेल्या आहेत आणि आपल्या एवढ्या पापड्या निघालेल्या आहेत. थोडंफार होतच असतं, थोडाफार पापड्या होतातच, तरी आपण वापर करूया याचा बी. आणि हे बघा, आणि आता आपण रगडा आणि पाण्याची रेसिपी बघून घेऊया. हे बघा आपण तुम्हाला एक तोडून दाखवते मी. बघा किती क्रिस्पी झालेली आहे आपली पुरी, खूप सुंदर झालेली आहे. हे बघा आपण रगड्यासाठी हे आपण अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत आणि हे आपण मटार हे पण अर्धा किलो असतील. आपण हे घरीच भिजवले होते, रात्री भिजत टाकले होते आणि हे आता होऊन गेलेले आहे सकाळी. तर आपण आता हे आणि बटाटे हे दोघं आपण शिजायला टाकूया आता. हे बघा आपण आता हे शिजत टाकून घेऊया. आपण यात पाणी टाकूया. हे बघा यात आपण थोडीशी हळद टाकणार आहोत आणि थोडंसं मीठ टाकणार आहोत. आणि आता आपण हे चांगलं शिजून घेणार आहोत बटाटा आणि वाटाणा. हे बघा आपण गॅसवर ठेवून घेतला आहे. आपण तीन चार शिट्ट्या घेऊन घेणार आहोत. बघा आपलं शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर गार झालेला आहे. बघा आपलं बटाटे आणि वाटाणे छान शिजलेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. हे बघा बटाटे छान शिजलेले आहेत. आता आपण त्याचे सालपट काढून घेऊया. हे बघा आपले बटाटे आपण त्याच्यातलं सालपट काढून आणि असे मॅश करून घेतलेले आहेत. आता आपण हे बघा हे वाटाणे पण करून घेणार आहोत. हे बघा आपण वाटाणे असे निथरून घेतलेले आहेत, त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आपण आता ते पण बारीक करून घेणार आहोत. हे बघा या प्रकारे असं. हे बघा आपला वाटाणा बी छान, वाटाणे छान असे बारीक करून झालेले आहेत. आपण जास्त बारीक नाही कर केलेले आहेत, थोडे जाडसरच ठेवायचे आहे, त्याच्यामुळे चव खूप छान लागते. आता हे हे आपण दोघं मिक्स करून घेऊया. आणि आपण यात मीठ आधीच टाकलेलं होतं.
हे बघा आपला रगडा तयार झालेला आहे. आता आपण हिरवी आणि लाल चटणीची रेसिपी बघूया. बघा चिंचेच्या चटणीसाठी आपण ही एक वाटी चिंच घेतलेली आहे आणि गूळ पण तेवढाच घेतलेला आहे. आणि आता आपण ही चिंच स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा चिंचेला कधी कधी हे असतं काय म्हणतात माती वगैरे असते, त्यामुळे आपण चिंच स्वच्छ धुवून घेत आहोत. बघा चिंच धुवून झालेली आहे. आता आपण ते याच्यात ओतूया एका पातेल्यात आणि यात पाणी टाकून घेऊया शिजवण्यासाठी. बघा आपण पाणी टाकून घेत आहोत. दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि हा जो गुळाचा खडा आहे तो पण आपण यात टाकून घेतलेला आहे. आणि आता आपण हे उकळा उकळण्यासाठी ठेवून देऊया. हे बघा छान उकळू द्यायचं आहे आपल्याला आणि मग आपण बघू. हे बघा आपले चिंच उकळून झालेली आहे, चिंच आणि गूळ. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आपण हे आता मिश्रण हे गार होऊ देणार आहोत. हे बघा आपलं हे गार झालेलं आहे चिंचेचं. आता आपण ते बारीक करून घेऊया मिक्सरमधून. पाणी थोडंच टाकायचं आहे, चिंच टाकून घ्यायची आहे आपल्याला आणि वाटून घेऊया आपण. हे बघा आपलं हे बारीक झालेलं आहे. आता आपण गाळून घेऊया. असं बारीक केलं की सगळे चिंच येऊन जाते, व्यवस्थित बारीक होऊन जाते आणि आपलं वाया जात नाही गर. बघा या प्रकारे आपण गाळून घेणार आहोत. हे बघा आपलं सगळं व्यवस्थित गाळून झालेलं आहे चिंचेचं. बघा चोथ्या अगदी थोडाच निघतो. अशा टाय अशा माझ्या पद्धतीने केलं तर चिंचेची चटणी. आता आपण हे बघा तुम्हाला चिंचेची चटणी दाखवते मी. हे बघा किती व्यवस्थित असा हे बघा निघालेला आहे. हे बघा ही चिंचेची चटणीमध्ये आपण थोडंसं तिखट टाकणार आहोत. हे बघा थोडंसं तिखट टाकणार आहोत, अर्धा चमचा. काळं मीठ टाकणार आहोत थोडंसं, अर्धा चमचा. आणि जिरेपूड टाकणार आहोत अर्धा चमचा. आणि हे चांगलं आपण आता हलवून घेणार आहोत व्यवस्थित. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडी पातळ करू शकता, पण मी अशीच ठेवणार आहे. तर आपली चिंचेची चटणी तयार झालेली आहे. आता आपण पुदिन्याची चटणी करून घेऊया. हे बघा आपण हा पुदिना एक जुडी पुदिना घेतलेला आहे आणि आपण तो स्वच्छ धुवून घेणार आहोत पाण्यात. हे बघा आपण स्वच्छ धुवून घेत आहोत आणि हे बघा मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया.
यात आपण हे बघा लसूणच्या पाकळ्या टाकणार आहोत सात आठ, अद्रक टाकणार आहोत, थोडंसं आपण जिरेपूड टाकणार आहोत, हे बघा अर्धा चमचा, आणि चवीनुसार काळं मीठ टाकणार आहोत. शक्यतोवर आपण काळंच मीठ वापरायचं आहे, कारण काळ्या मिठाने टेस्ट खूप छान येते. आणि हे आपण आता मिक्सरमधून वाटून घेऊया. हे बघा आपण नंतरून मिरच्या टाकून घेणार आहोत हे थोडंसं फिरवल्यावर. आणि आता आपण थोडंसं पाणी पण ॲड करणार आहोत, पण आपण मिरच्या आधी फिरवून घेऊया आणि मग पाणी टाकूया. हे बघा आपली मिरची थोडीशी फिरवून झालेली आहे. आता आपण त्यात पाणी टाकून घेऊया आणि आता बारीक वाटून घेऊया एकदम व्यवस्थित. हे बघा मैत्रिणींनो, आपण कोथिंबीर टाकायचं विसरून गेलो होतो, कोथिंबीर बी टाकायची आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपलं पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. आपण त्यात ती पातळ करून घेत आहोत, थोडंसं पाणी ॲड करत आहोत आपण. हे बघा आपण थोडंसं साधं मीठ पण टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला मीठ कमी वाटलं तर तुम्ही साधं मीठ पण टाकू शकतात. बघा या प्रकारे मी पातळ करून घेतलेलं आहे हिरवं पाणी. तर आपलं हे पुदिन्याचं बी पाणी तयार झालेलं आहे आणि ही ही चिंचेची चटणी तयार झालेली आहे. हे बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला पुरी फोडून दाखवते. हे बघा किती कुरकुरीत झालेली आहे आपली पुरी. हे बघा मैत्रिणींनो, आपलं पाणीपुरीचं सगळं तयार झालेलं आहे. हे बघा आपण पुरी फोडून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला रेडी करून दाखवते. हे बघा आपण रगडा टाकून घेतलेला आहे. हे गोड पाणी केलेलं आहे चिंचेचं, ते टाकून घेऊया. आणि हे पुदिन्याचं पाणी आहे. हे बघा हे बघा आपली panipuri रेडी झालेली आहे. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने पाणीपुरीची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.